मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचे पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. माणूस साधा पक्का इरादा, चौकड गाजा बाजा.
शुभेच्छुक the Vita Merchants Cooperative Bank Limited Vita, Chairman Vinod Chintamani Gulwani, Vice Chairman Uttam Dattatray Chothe, G B Joshi, मुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व संचालक मंडळ विटा.
डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्ती.
संस्थेचे संस्थापक संचालक, खानापूर विधानसभेचे पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा.
शुभेच्छुक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष व सर्व संचालक शिक्षक मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे स्वर्गीय चिंतामणी कोंडोपंत गुळवणी शैक्षणिक संकुल विटा.
भिड जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दार.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा.
मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचे पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. माणूस साधा पक्का इरादा, चौकड गाजा बाजा गाजा बाजा.
शुभेच्छुक सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालय विटा.
डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे धडाकेबाज पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिड जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दार.
शुभेच्छुक आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंच खानापूर मतदारसंघ. मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचे पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विटा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे धडाकेबाज पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पृथ्वी स्टोन क्रशर गार्डी, शक्ती रेडमिक्स क्रॉकेट गार्डी.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. अनिल भाऊंचा. हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. माणूस साधा पक्का इरादा, चौकड गाजा बाजा गाजा बाजा गाजा बाजा. अनिल भाऊंचा मत माझं मत, अहो माझं मत, हा हा मत. अहो साऱ्यांना पटलं मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो साऱ्यांना पटलं मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट.
टेंभू योजनेचे जनक आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज विटा येथे अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकात अ, भाऊंच्या वाढदिवसानिमित्त जिलेबी वाटप करण्यात आलेलं आहे. आज भाऊंचा वाढदिवस साजरा करताना आम्हा सर्व मित्रपरिवाराला खूप आनंद होत आहे आणि भाऊंना दीर्घायुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज खानापूर आटपाडी तालुक्यात टेंभू योजनेमुळे सगळी गावं सुजलाम सुफलाम झाले आहेत. अशा पद्धतीनं अनिल भाऊंचं काम आहे आणि अनिल भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना अतिशय आनंद होत आहे आणि भाऊंना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.